काल पोलिसांनी अमानुष लाठी हल्ला केला होता. याच अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयात ते ठाकरे गटाचे आमदार kailas patil हे शेतकऱ्यांसोबत आले आहेत. आता तुम्ही कलेक्टरांची भेट घेतली, काय चर्चा झाली कलेक्टरांशी तुमची?
मी जिल्हाधिकारी महोदयांना जो परवा वाशीमध्ये जो प्रकार घडला, शेतकऱ्यांना जसं रजाकाराच्या काळात अमानुष अत्याचार करत होते तशाच पद्धतीने पोलिसांनी मारहाण केली. याबाबत वस्तुस्थिती काय की जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकरी स्वतः आले होते, त्यांच्यासोबत भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिली आणि त्यांना एवढंच विचारलं की एक कंपनी, समजा एक कंपनी त्याच शेतकऱ्याला त्या कामासाठी 33 लाख रुपये मावेजा देत असतील तर दुसरी 6 लाखातच मावेजा घेऊन तुम्ही हे काम करून शेतकऱ्यांना जबरदस्ती का, अशी विसंगती का, हेही चौकशी करणं गरजेचं आहे. आणि या तांदूळवाडी गावातल्या शेतकऱ्यांनी मागच्या 8-10 दिवसापूर्वी जिल्हा SDO कडे असेल किंवा तहसीलदारकडे असेल संबंधित पोलीस स्टेशनकडे तक्रारी दिल्या होत्या, निवेदन दिले होते, परंतु त्या स्तरावर काही कारवाई झाली नाही. हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तिथं कुठे कोणाही शेतकऱ्यांनी दखल घेत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी विनंती केली किंवा या प्रकाराची चौकशी व्हावी, या प्रकारात जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की तुमची जशी सविस्तर तक्रार द्या, याबाबतची सुनावणी जिल्हाधिकारी स्तरावर पुढच्या आठवड्यात लावतो म्हणले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या तहसीलदार असेल किंवा जिल्हाधिकारी असेल, एखादा शेतरस्ता असेल किंवा एखाद्या शेतमोजणी करायची असेल तर ठिकाणी पोलीस संरक्षण जर हवे असेल तर त्याला तसं संबंधित पत्र द्यावं लागतं. नंतर संबंधित पोलीस स्टेशनचा अहवाल परत जिल्हा SP कडे येतो, SP त्याला परवानगी देतात. मग नंतर शेतकऱ्यांकडनं पैसे भरून घेऊन, मग शेतकऱ्याला स्वतः शेताची मोजणी जरी करायची असेल तर शेतकऱ्यांकडनं पैसे भरून घेऊन नंतर संरक्षण दिलं जातं. ह्यात कमीत कमी 2 महिन्याचा कालावधी उलटतो. मग अशा वेळेस कंपनीसाठी ही प्रक्रिया राबवली गेली का? म्हणजे शेतकऱ्यांना एक न्याय आणि
ते तुमचं म्हणणं की पोलिसांनी कुठेही SOP न फॉलो करता डायरेक्ट संरक्षण दिलं आणि
मग ते मला तेच पोलीस दलाला, पोलीसचे वरिष्ठ अधिकारी त्यांना विचारायचे की तुम्ही शेतकऱ्यांना जो न्याय लावता पोलीस संरक्षण घ्यायचा किंवा त्या संबंधित पोलिसांचा अहवाल, नंतर SP ची परवानगी, नंतर त्या किती माणसं पाहिजे तेवढी पैसे शेतकऱ्यांकडनं भरून घेता आणि मग त्यांना संरक्षण देता. मग कधी आमची जयंती आहे, कार्यक्रम आहेत, हा बंदोबस्त आला, अशा पोलिसांच्या पोलिसांच्या सोयीनुसार तारखा दिल्या जातात. मग ह्या प्रकरणात तुम्ही ह्या गोष्टी पाळल्यात का? संबंधित पोलीस स्टेशनचा अहवाल आहे का? कंपनीने अर्ज कधी केला? संबंधित पोलीस स्टेशननं अर्ज त्याला अहवाल दिला का? नंतर कधी त्याला पोलीस अधीक्षकांनी परवानगी दिली? नंतर पोलीस अधीक्षकांनी परवानगी दिल्यानंतर त्यावेळा लोकांचे म्हणजे DYSP दर्जाचा अधिकारी त्या गावात कमीत कमी 10 ते 15 वेळा गेला असं ह्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मग त्यावेळेस संरक्षण दिल्याचे पैसे भरलेत गेलेत का? मग ह्याच्यावरून लक्षात येतं की तुमची प्राथमिकता कोण आहे, सर्वसामान्य शेतकरी किंवा त्याच रोडवर आपण बघतो धुळे सोलापूर रोडवर वाशी हद्दीतच नॅशनल हायवेवर वाटमाऱ्या होतात.
याबाबत पोलिसात तिथं लक्ष द्यायचं काम नाही. आणि अशा शेतकऱ्यांना मारण्यासाठी तांदूळसारख्या गावात, छोट्याशा गावात 10-15 वेळात एक उच्चपदस्थ अधिकारी वारंवार जातात, शेतकऱ्यांना दबाव आणतात. हा कुठला, तेच मला त्याचा शोध घ्यायचा आहे आणि ह्याच्यात खोलात जाणार आहे.
काय काय कारण काय असावं?
मी ह्याची वरिष्ठ पातळीवर गृह विभागाकडे सुद्धा तक्रार करणार आहे, गृहमंत्र्याकडे तक्रार करणार आहे. मी शेतकऱ्यांना एक न्याय, शेतकऱ्यांना संरक्षण पाहिजे असेल वेगळे न्याय आणि कंपन्या, म्हणजे ह्यातून सिद्ध होतं की हे पोलीस कोणासाठी काम करतात.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
मी जिल्हाधिकाऱ्यांना आज भेटलेलो आहे. मी गृह विभागाकडे याबाबत रीतसर सविस्तर अशी तक्रार करणार. मी या शेतकऱ्यांकडनं आज मी विषय समजून घेतलेला आहे. मी आता पोलीस अधीक्षक कार्यालयाकडनं ही SOP पाळली गेली का नाही, ही प्रक्रिया पाळली गेली का नाही ह्याची माहिती मागवणार आहे. आणि ही माहिती नाही दिली तर मी वरिष्ठ पातळीवर तक्रार करणार आहे याची.
करत आहे हे पाहणं गरजेचं आहे. यासोबतच याची चौकशी केली नाही तर मी आंदोलनही करील असं kailas patil यांचं मत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.